दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. थेट सगळे व्यापारी आलेत आपल्या सोलापूर शहराचे आणि त्यांना विचारणार आहोत, आपलं सोलापूर शहर कसं असायला पाहिजे आणि आपल्या शहरात काय असायला पाहिजे आणि त्यांचा व्यवसाय वाढणार आहे, हे सगळे आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. सगळे फोटो काढायला लागलेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत, आपलं सोलापूर शहर कसं असल्यावर आपले व्यवसाय वाढणार आहे आणि आपल्या सोलापूरचं मार्केटिंग कसं होणार आहे. ह्या सगळ्या व्यापाऱ्यांना माहीत असतंय की आपल्या सोलापुरात काय असल्यावर काय वाढणार आहे, वाढल्यावर आपल्या सोलापूरचा विकास आणि वाढल्यावर आपल्या शहराला काम आणि इथल्या लोकांना काम मिळणार आहे. आणि आपण थेट तिकडे जाणार आहोत आणि विचारणार आहोत. मला सांगा, सोलापूर शहर आपलं कसं असायला पाहिजे?
सोलापूर शहर आजच्या दृष्टीने आपण टायर 2 मध्ये येत आहोत, गुगलमध्ये जरी बघाल, कारण टायर 2 म्हणजे काय आहे, सर्व नाविन्य घटना, नाविन्य डेव्हलपमेंट सोलापुरात दिसत आहे. जसं विमानसेवा चालू झाल्यामुळे उद्योग व्यापाऱ्यांकडे दृष्टिकोन बदललेला आहे. त्या अनुषंगाने इलेक्ट्रो हा असा माध्यम आहे की जो एक प्लॅटफॉर्म उभा करून देतोय राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांना एकत्र आणण्याचा, त्यांचे ब्रँड आणण्याचा. आणि त्या अनुषंगाने जे लास्ट 3 महिन्यापूर्वी आपल्या इथं IT park, भारतातलं 2 नंबरचा IT park करायची घोषणा जेव्हा आपल्या सोलापुरात होते, तर त्या अनुषंगाने सोलापूरचं वैभव आणि नाविन्यता वाढलेली दिसत आहे.
मला सांगा साहेब, एवढं तुम्ही व्यवसाय सगळे व्यापारी एकत्र आलात आणि इलेक्ट्रो वर्ल्ड इथं आपल्या सोलापूर शहरामध्ये भरलं जात आहे आणि प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून, आजूबाजूच्या जिल्ह्यातून इथं लोक येतात. काय वाटतंय तुम्हाला, आपलं सोलापूर वाढायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे, काय काय नेमकं व्हायला पाहिजे आपल्या सोलापूर शहरामध्ये?
निश्चितच सोलापूर हे आता विकसित झालेलं आहे, विकासशील राहिलेलं नाही, विकसित झालेलं आहे. आणि आमची अपेक्षा अशीच आहे की विमानसेवा चालू झाल्यानंतर जसं IT park मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं, असे इतर उद्योग सुद्धा यायला पाहिजे. MIDC मध्ये जागा उपलब्ध करायला पाहिजे. आपले पोरं इथनं बाहेर गावी जाऊ नये नोकरीसाठी, ते आपल्या इथं रोजगार उपलब्ध व्हावा हा उद्देशाने आपण प्रयत्न करत आहोत. आणि इलेक्ट्रो प्रदर्शनाचं महत्व म्हणजे आज 25 वर्षापासून आपण जे इथं चार पुतळ्याच्या मागं सुरुवात केली ती त्या 350-400 स्टॉलपर्यंत आपण मजल गाठलेली आहे. आणि निश्चितच सेल वाढल्याशिवाय कंपनी सुद्धा इन्व्हेस्टमेंट करत नाही आहे आणि सेल वाढत चाललेलं आहे, लोकांची खरेदी शक्ती वाढलेली आहे. त्यांच्याकडे खरेदी शक्ती नाही त्यांना फायनान्स सुद्धा उपलब्ध आपल्याकडे आहे. 0% व्याजमध्ये आहे, 0% डाऊन पेमेंटमध्ये आहे. त्यामुळे सगळ्या सोयी इथं उपलब्ध असल्यामुळं सर्वात चिपेस्ट रेट हे इलेक्ट्रोमध्ये इथं मिळतो वस्तूला, त्यामुळं अफाट गर्दी येते आणि लोक तिकीट घेऊन बघण्यासाठी येतात.
धन्यवाद साहेब. मला सांगा, आपलं सोलापूर शहर कसं असायला पाहिजे?
सोलापूर शहर हा विकसित झालं पाहिजे. अजून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट खूप सारी जे रोड डेव्हलपमेंट आहे, पाणीचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह केलं तर निश्चितच सोलापूर हा डेव्हलप होईल. आणि MIDC जसं सांगितलं, फक्त टेक्स्टाईल इंडस्ट्रीज डेव्हलप्ड आहेत, दुसऱ्या काही इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीज आहेत किंवा इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीज आहेत, ते आपल्या सोलापूरमध्ये यायला पाहिजे. आता विमानसेवा चालू झालेली आहे, वंदे भारत आहे आणि स्पीड ट्रेन पण आता लॉन्च झालेली आहे. तर मला वाटतंय की आता पुढचा जो महाराष्ट्रामध्ये विकसित सिटी असणार आहे, स्मार्ट सिटी असणार आहे, तो सोलापूरचाच असणार आहे.
धन्यवाद साहेब. मला सांगा, सोलापूर शहर कसं असायला पाहिजे?
बघा, सोलापूर आता ब्रँड झालेला आहे.
सोलापूर हे ब्रँड झालेलं आहे असं हे म्हणतात.
कारण काय आहे की आतापर्यंत लोकांचे एक असा कल होतं की सोलापूर म्हणजे गिरणगाव आहे, सोलापूरला काही मिळत नाही, पण ते सगळं आता खोडून निघालेलं आहे. आता सोलापूरमध्ये काय मिळत नाही ते सांगा. प्रत्येक गोष्ट जे पुण्या, मुंबई, मेट्रो सिटीमध्ये जे आहे ते आता सोलापूरमध्ये, मग इलेक्ट्रॉनिक्स घ्या तुम्ही, मग बिल्डरमध्ये घ्या, सोने तारणमध्ये घ्या, कुठेही जा, आता सोलापूर खूप मोठं झालेलं आहे. आणि हे जे मोठं होण्यासाठी राजकीय सुद्धा या ठिकाणी मदत या ठिकाणी लागणार आहे. बघा, कुठलाही सिटी, कुठलाही गाव मोठं व्हायचं असेल तर एक तर पहिला शैक्षणिक, म्हणजे जे काही जिल्हा परिषद आहे, जे काही कॉर्पोरेशनचे शाळा आहेत, तिथे चांगले शिक्षक त्या ठिकाणी मिळायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी एक चांगला स्कॉलर होऊन जाऊ शकेल आणि तो थांबू शकेल. आणि आरोग्य सेवा त्यांनी चांगली व्हायला पाहिजे.
धन्यवाद साहेब. मला सांगा, सोलापूर शहर कसं असायला पाहिजे?
सोलापूर शहर नक्कीच वाढ आहे. पुढच्या 5 वर्षात आपण खरेच खूप मोठ्या लेवलवर पुढे जात आहोत. पण मला वाटते सायमल्टेनियसली हा एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. आम्ही दुकानदार किंवा एखादे डीलर्स म्हणून आम्ही आमचे प्रयत्न करतोच, आमची जबाबदाऱ्या पूर्ण करतोच, पण ग्राहक म्हणून सुद्धा, ग्राहकाची जबाबदारी म्हणून इकडचं शहर वाढायला पाहिजे, इकडचं डीलर वाढायला पाहिजे, दुकानदार वाढायला पाहिजे, रोजगार इकडचा इकडंच राहायला पाहिजे. यासाठी त्यांनी एक छोटीशी मदत करायला पाहिजे. ऑनलाईन काही न जाता रिटेलर्समध्ये खरेदी विक्री करायला पाहिजे, जेणेकरून इकडचा पैसा इकडेच राहील आणि जी सिटी वाढायला लागलेली आहे त्यात त्यांचा सुद्धा सहभाग होईल.
धन्यवाद साहेब. खरंच हे सगळे व्यापारी आहेत आपल्या सोलापूर शहराचे आणि डीलर आहेत सगळे. आणि हे सगळे लोक किती आपल्या जे काम करून खाणार आहेत, किती लोकांना काम देतात. मला सांगा साहेब, आपल्या सोलापूर शहरामध्ये किती लोकांना आपण सगळे डीलर काम देतात अंदाजे?
इलेक्ट्रोमध्ये आम्ही कमीत कमी 10,000 लोकांना काम मिळतं. 1000 तर MBA मुलं असतात. प्लस आमचे प्रत्येक स्टॉलवर नाही नाही म्हटलं तरी 10 ते 20 लोक प्रत्येक स्टॉलवर असतात. आणि बाकी हाऊसकीपिंग म्हणा, सिक्युरिटी म्हणा, मंडप म्हणा किंवा तुमचे सगळं सेटअप लावण्याचं जो एक मोठं लग्न एक लग्न 2 दिवसाचं असतंय, पण हे जवळजवळ महिनाभराचं लग्न आमच्या मागं असल्यासारखं असतंय आणि 7 दिवस तर त्यात जास्त महत्वाचं असतंय. एवढं मोठं ते नियोजन आहे, तर त्याला नियोजन आणि त्याच्यामध्ये एक 10,000 लोक त्याच्यामध्ये काम करतात. हे सर्वात सोलापूरला एक चालना मिळते. लोकांना पैसा हातात येतो, बाहेरचा पैसा पण आपल्याकडे येतो. बाहेरचा पैसा सोलापूरला देणं महत्वाचं आहे, तो येतो आपल्याकडं. हे याच्यामध्ये उद्देश आहे.
खरंच यांचा धंदा भरपूर होणार आहे. इलेक्शन झालेत आपल्या सोलापूरचे. मला सांगा, व्यापारीला कॉप्ट मिळाला पाहिजे का नाही?
एक व्यापारी, एक उद्योजक आणि एक डॉक्टर किंवा वकील या तिघांना सुद्धा कॉप मेंबर म्हणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यांचे विचार सुद्धा वेगळे असतात, निवडून आलेल्यांचे सुद्धा विचार वेगळे असतात. त्यांच्या अडीअडचणी ते मांडण्यासाठी सभागृहात त्यांना स्थान मिळालंच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, कॉप्ट हे मिळाला पाहिजे का नाही?
मिळायला पाहिजे, मिळायला पाहिजे 100%. व्यापाऱ्यातून, सुज्ञ नागरिकातून आपल्या विकासांमध्ये 100% मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. केतनभाई शहा त्यांना स्वीकृत म्हणून आपल्या नगरसेवक म्हणून घ्यावं असं आम्ही एक जाहीर पत्रही दिलेलं आहे आणि आव्हानही करत आहोत आणि विनंतीही करत आहोत की कारण आमच्या व्यापाऱ्याचे प्रश्न असतील किंवा उद्योगाचे प्रश्न असतील किंवा ग्राहकांचे काही प्रश्न असतील तर ते प्रॉपरली सॉल्व्ह करण्यासाठी कोणीतरी एक प्रतिनिधित्व म्हणून आणि व्यक्तित्व म्हणून आणि ज्याचं एक काय म्हणू आपण बॅलन्सिंग नेतृत्व आहे असे केतनभाई आहेत. तर आम्ही आपल्या माध्यमातूनही आव्हान आणि नम्र विनंती करतो की यावर विचार करणं योग्य राहील.
धन्यवाद साहेब. आपण तिकडे जाणार आहोत, त्यांना विचारणार आहोत. मला सांगा, व्यापारीमध्ये असेल, डॉक्टरमध्ये असेल, वकिलामध्ये असेल, इतर क्षेत्रामधले एक एक कॉप्ट आपल्या महापालिकेमध्ये असावे, तुम्हाला असं वाटतंय का?
असायलाच पाहिजे. कारण काय आहे की व्यापाऱ्यांचं, डॉक्टरांचं व्यथा त्यासाठी एक कॉर्पोरेशनमध्ये एक प्रतिनिधी म्हणून आमच्या त्या ठिकाणी असायला हवं. कारण काय होतं की व्यापाऱ्याच्या अनेक या ठिकाणी अडचणी असतात, मग तो टॅक्सबद्दल असेल किंवा काय बाकीच्या गोष्टी असतात. तरी व्यापारी कुठे जावं? कुठे राजकीय लोकांकडे गेल्यानंतर मग ते पुढे राजकीय लोकांचा संपर्क राहतो, कोणाचा राहत नाही. म्हणून व्यापाऱ्यांसाठी एक कॉप त्या ठिकाणी मिळालं तर व्यापाऱ्यांना खूप आनंद वाटेल अशी आमची समजूत आहे आणि खात्री आहे तुमच्या माध्यमातून या भाजपचे जे नेते लोक आहेत ते व्यापारासाठी या ठिकाणी प्रतिनिधी देतील अशी मी आशा बाळगवतो. धन्यवाद.
खरंच 9 कॉप्ट होणार आहेत. आपण ह्यांना विचारणार आहे. मला सांगा साहेब, साहेब मला सांगा, आपल्या व्यापारीमध्ये असेल, डॉक्टरमध्ये असेल, वकिलामध्ये असेल, एक कॉप्ट मिळाला पाहिजे का नाही?
प्रत्येक ह्याच्यामध्ये डॉक्टर असू दे, वकील असू दे, सगळ्यामध्ये पत्रकार असू दे, एक क्राफ्ट असायलाच पाहिजे. सगळ्यांना न्याय मिळतो.
खरंच सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे असं हे म्हणतात. मला सांगा, कॉप्ट असायला पाहिजे का नाही?
असायला पाहिजे की. आता जेवढं नगरसेवक निवडून आले तर त्या हिशोबाने आता त्यांचा रेशो जे ठरलेला आहे ते त्याप्रमाणे त्यांनी जे फायनल करतील त्याप्रमाणे सोलापुरातील जे चांगले शिक्षण घेतलेले आहेत, जे उद्योगपती आहेत किंवा जे सोशल वर्कमध्ये केलेले आहेत, त्या लोकांपैकी जर का निवड केलं तर खूप चांगली गोष्ट आहे.
धन्यवाद साहेब. मला सांगा, कॉप्ट असायला पाहिजे का नाही?
असायला पाहिजे.
असायला पाहिजे. धन्यवाद. हा, ओ सॉरी, मला सांगा, कॉप्ट असायला पाहिजे का नाही?
कॉप आमचे असायलाच पाहिजे आहे, कारण जे बिझनेसमॅन आहेत किंवा व्यावसायिक आहेत त्यांचं म्हणणं आपल्या गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचलंच पाहिजे. म्हणून आम्हाला आमच्या ह्याच्यातलं कम्युनिटीमधला कॉप पाहिजेलच आहे.
खरंच आपल्याला भरभरून सगळ्या सोलापूर शहरातल्या लोकांनी भाजपाला मतदान केलंय साहेब, आणि प्रत्येक क्षेत्रातला एक जर कॉप्ट असला तर ते महापालिकेमध्ये फायदेशीर ठरणार आहे का, आणि तुमचं मत काय आहे?
क्रॉफ्ट असणं हे गरजेचंच आहे. आता नगरसेवक म्हणजे तो जनरली राजकारणी असतो, पण राजकारणा व्यतिरिक्त जो सोशल वर्क करतो, जो ग्राउंड टच पर्सन्सशी त्याचा अटॅचमेंट आहे, असे पर्सन्स जर समजा महापालिकेमध्ये क्रॉप म्हणून नगरसेवक म्हणून गेले तर त्यांना समाजातील असलेल्याची जाण आणि समाजामध्ये काय कमी आहे हे त्याला खालच्या स्तरापासून समजतं. त्यामुळं क्रॉफ्ट असणं गरजेचं आहे. मी माझ्या असोसिएशनच्या वतीने आमचे माजी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर्ससाठी गेले सतत 26 वर्ष कष्ट केले, संस्था मोठी केली, असे केतनभाई शहा यांना मी महापालिकेच्या सर्व नगरसेवकांना तसेच महापौरांना तसेच भाजप शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांना मी मनापासून विनंती करतो की आमच्या असोसिएशनतर्फे श्रीयुत केतनभाई शहा यांचं सोलापूरसाठी आपण सर्वजण बघतच असाल की त्यांचं सामाजिक क्षेत्रात प्रचंड कार्य आहे. म्हणजे कुठलं असं क्षेत्र राहिलं नाही की त्याच्यामध्ये ते नाही आहेत. आज सोलापूरची विमानसेवा चालू होण्यासाठी त्यांनी जे अखंड 5-6 वर्ष जे कठीण परिश्रम घेतले, त्यांच्या मागं जनता पण होती, पब्लिक होतं, या सगळ्याच्या आधारावर त्यांनी तो सक्सेस करून दाखवला. आणि आता येणाऱ्या IT पार्कसाठी सुद्धा भाजपचे आपले शहर अध्यक्ष म्हणा किंवा आमदार म्हणा, खासदार म्हणा, तसेच मुख्यमंत्री यांनी पण IT park allowed केलेला आहे सोलापूरसाठी, त्यासाठी ते बरंच काम करत आहेत. तर असा व्यक्ती जर महापालिकेमध्ये क्रॉप म्हणून जाणार असेल तर आमच्या संस्थेतर्फे त्यांचं स्वागतच असेल.
मला सांगा साहेब, कुठल्या कुठल्या क्षेत्रातला कॉप्ट नगरसेवक महापालिकेत असायला पाहिजे?
क्रॉप नगरसेवक म्हणजे एक क्रीडा क्षेत्रातला असावा, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रातला असावा, त्याचप्रमाणे ज्याचं शिक्षण खूप चांगलं आहे, म्हणजे तो ग्रॅज्युएट आहे, त्यानंतर त्याला शैक्षणिक क्षेत्रातला काही त्याचं योगदान भरपूर असेल, अशा एक 5-6 क्षेत्रांमधला एक क्रॉप म्हणून असावा.
ह्यांना विचारून मला सांगा साहेब, कुठल्या कुठल्या क्षेत्रातला, म्हणजे तुम्ही सगळे व्यापारी आहेत आणि व्यापार करताना तुम्ही मोल मजूर, खरंच आपल्या सोलापूर शहराला काम नाहीत, हे सगळेच लोक कामं देतात खालच्या लोकांना, आपल्या सगळ्या मोलमजूर करून खाणारे असेल, इतर क्षेत्रातले वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या आपले युवक आहेत, युवकांना हे सगळे लोक काम देतात आणि हे सगळे दिग्गज आहेत, सगळे यांच्याकडं एजन्सी आहेत. आणि मला सांगा, कुठल्या कुठल्या क्षेत्रातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे कॉप्टसाठी?
बेसिकली महत्त्वाचं आहे की ह्याच्यामध्ये क्वालिफाईड स्किल असलेल्यांपर्यंत ज्या काही डेव्हलपमेंट आज होत आहेत, ज्याच्यामध्ये निर्णय क्षमता चांगली आहे, अशा लोकांना एकत्रित आणून त्याचं क्रॉप करणं, त्यांना स्वीकृत करून घेणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी जर तुम्ही क्षेत्र म्हणाल तर प्राथमिक स्वरूपातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये असणं योग्य आहे, व्यापारी घटकामध्ये असणं योग्य आहे, त्यानंतर लेडीजचे प्रश्न घेणारे त्या क्षेत्रातील असणं योग्य आहे, त्यानंतर आरोग्य क्षेत्राशी निगडीत असलेले योग्य आहे. म्हणजे हे जर एकंदरीत बघितलं, आपल्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा व टेक्नॉलॉजी ह्या सर्व क्षेत्राशी निगडीत असलेल्यांना आणि नॉलेजेबल असलेल्यांना आणि ज्यांच्याकडे स्किल असलेल्यांना आणि जे नेतृत्व करू शकतात, ज्यांना ॲडव्हान्स सिस्टम समजू शकतात, ज्यांना निर्णय क्षमता वाढवून घेता येते आणि देता येते आणि डिसिजन हे कुठलेही घेताना कुठल्याही प्रकारचा ताळमेळ ठेवणारे, बॅलन्सिंग ठेवणाऱ्यांना क्रॉप करणं योग्य राहील असं 100% आम्हाला वाटतं.
धन्यवाद साहेब. खरंच वकिलामधला एक पाहिजे, डॉक्टरामधला एक पाहिजे, व्यापारामधला एक पाहिजे, कृषी उत्पन्न बाजार समितीमधला बी एक पाहिजे का की सगळ्या क्षेत्रातला एक कॉप्ट पाहिजे, असं सगळ्या मोठ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.